सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. पैसा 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 अत्यंत महत्वाचा आहे आणि इतका क्लिष्ट टॉपिक आहे, इतके जास्त कॉन्सेप्ट आहेत का विचारू नका. त्याच्यामुळे एकदम बेसिक छोटे छोटे कॉन्सेप्ट आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आजचा कोणता कॉन्सेप्ट आहे? तर आजचा कॉन्सेप्ट आहे money in circulation. पैसा तर पाहिला पाहिला का व्हिडिओ? पैसा म्हणजे काय तो पाहून घ्या. आता आपण काय पाहूया, पैसा चलनात कसा, पैसा चलनात कसा म्हणजे मार्केटमध्ये कसा, म्हणजे मार्केटमध्ये कसा फिरतो, सर्क्युलेशन. हा एक कॉन्सेप्ट समजून घेऊया. हा म्हणजे सप्लाय ऑफ money नाही, लक्षात घ्या, है ना. पैशाचा पुरवठा आणि पैशाचं चलन, है ना, या दोन्ही बाबी वेगवेगळ्या. पैशाचं चलन हे पैशाच्या पुरवठ्याचा एक भाग आहे, क्लिअर, एक भाग आहे. तर तो आज आपण समजून घेऊया. समजायचा? ठीक आहे. कॉन्सेप्ट असल्यामुळे प्रश्न नाही, तुम्हाला माहित आहे. चला, है ना, बघा काय म्हणतो, एकदम छोट छोट समजून घ्यायचं. नोटा आणि नाणी, काय? नोटा आणि नाणी म्हणजे ऑल टाइप्स ऑफ नोट्स, मग ते 10 रुपयाचं असो का 10,000चं असो, आणि all type of coins which are prevalent, जे आहेत, which are working, है ना, जे आहेत ते कसं रोख स्वरूपात, in cash form, in cash form. लक्षात घ्या, हा शब्द खूप महत्वाचा आहे, रोख स्वरूपात, कॅश फॉर्म. आणि कसा, आर्थिक व्यवहारात प्रत्यक्षात उपयोगात येतात. कसे? प्रत्यक्षात उपयोगात येतात. उदाहरण आपण घेऊया. तुम्ही मार्केटमध्ये गेले, मार्केटमध्ये गेल्यावर मागितली चॉकलेट, आणि चॉकलेट मागता क्षणी विचारलं काउंटरवाल्या बाईले किती झाले, तर ते म्हणते कवरवर पायनं रे बोडक्या म्हणते, है ना. म्हणून आपण काय म्हणतो, बारकोड करणं व आहेत ना माझ्यावर पैसे, मग ते बारकोड करते ना, म्हणते 100ची झाली. मग आपण काढतो 500ची नोट दाखवाले, काढतो का नाही, है ना, 100ची राहिली तरी 500ची नोट. मग ते म्हणते छुट्टे नाही, है ना, असं काहीतरी होतं की नाही असतं. तर ते जे आहे खिशातले 500 रुपये. आणि जर तिनं म्हणलं असतं की बाबा 110 रुपयाची झाली, तर मग तुम्हाला 10 रुपये सुट्टे. तिनं म्हणलं असतं 105 रुपयाची झाली तर मग तुम्हाला 5 रुपये सुट्टे. तर मग 5 रुपये एक तर कॉईन आहे ना, नाही तर नोट आहे की नाही, बरोबर आहे की नाही? तर ह्या ज्या कॉइन्स आहेत आणि नोट ज्या आपल्या खिशात आपण घेऊन फिरतो, जे आपल्या खिशात आपण घेऊन फिरतो, असे जे ज्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार होतो तर तात्काळ आपण देतो, तात्काळ. इकडे तू म्हणणं कितीची वस्तू आहे, माझ्याजवळ आहेतच पैसे, असं जेव्हा म्हणतो ते सर्व पैसे कॅशमध्ये आहेत ना, ते सर्व पैसे म्हणजेच आपल्याला म्हणायचं आहे money in circulation. Circulation म्हणजे money इन मार्केट, दुसरा शब्द, बाजारात प्रत्यक्षात अस्तित्वात असलेला पैसा. मग बाजारात प्रत्यक्षात अस्तित्वात कोणाजवळ पैसे राहतात? कोणाजवळ राहतात? तुम्हाला सर दुकानदाराजवळ गल्लाच गल्ला. त्यांच्याजवळ जरी गल्ला राहिला तरी ते कंजड होत, ते काही वाटतील नाही. आपण कंझ्युमर है ना, जातो ना मस्त खर्च करतो, स्वतःचे पैसे देतो ना, हा आनंद बरबादीमध्ये असो. मग कोणाजवळचा पैसा दिसते? कंझ्युमर जवळचा, ग्राहकांजवळचा, म्हणजेच लोकांच्या हातात असलेला पैसा, money in the hands of the people, लोकांच्या हातामध्ये आहे. बरोबर आहे. मार्केट म्हणजे कसा, तो लोकांच्या हातामध्ये आहे असा जो पैसा जो नोट्सच्या किंवा है ना नाण्यांच्या स्वरूपात, कॉइन्सच्या स्वरूपात असेल. Clear? All sorts of the money with the people which is actually used in a physical form in a economic transaction. हे क्लिअर करा. नाही तर दुसरा, राम नाम जपना पराय माल अपना, तसं नाही का, ए बढियापैकी मस्त छापून ठेवलं एखाद्यानं गुपचूप मध्ये, है ना, called as a black money. हा मार्केटमध्ये राहते का? नाही, इथो तिथो लपून राहते, राहते की नाही? म्हणजे तो प्रत्यक्षात आर्थिक व्यवहारात वापरला का? नाही, वापरला नाही, म्हणून ब्लॅक money राहणार का? नाही. क्लिअर? लोकांच्या हातात असलेला पैसा म्हणजे असा पैसा जो ग्राहक म्हणून बाजारात खर्च करणार आहे. क्लिअर? क्लिअर? ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. मग आता आपण अजून व्यापक स्वरूपात ही व्याख्या समजून घेऊया. व्यापक स्वरूपात काय आहे? देशाच्या केंद्रीय बँकेने निर्गमित केलेले, कोणते पैसे? देशाच्या केंद्रीय central bank, that is monetary authority, central बँकने निर्गमित, इश्यू केलेले, लक्षात ठेवा, इश्यू, प्रिंट केलेले नाही. काय केलेले? इश्यू केलेले, वाटप केलेलं आहे. वाटप कोणाच्या? लोक म्हणतात आम्हाला पैसे पाहिजे, पैसे पाहिजे, आरबीआय खटाखट खटाखट छापलं, या रे बाबा, या रे बाबा, असं करते का? नाही. कसं? बँकांनी केलेल्या मागणीनुसार किंवा एक्सपेक्टेड डिमांड होईल याच्यानुसार बँक काय करते? एक एक्सपेक्टेड डिमांड कॅल्क्युलेट करते. दिवाळीचा सण, दसऱ्याचा सण, बरोबर आहे. सणांचे दिवस आले का माहीत होते लोक भकाभक खर्च करतात, तर मग हे पैसे काढतात. आणि नाही पैसे तर लोन तर घेतातच घेतात, आणि लोनवर काहीतरी विकत घेतात, घेतात का नाही? आता जीएसटी कमी झाली असा म्हणला तर पहा एवढे बुकिंग आहेत काराच्या पागलासारखे. मला तर वाटते घरातून कार काढणं तर मुश्किल होऊन जाईल, एवढ्या कारा होणार आहेत, है ना. आणि मग हे कसे लोन, लोन तर बँकांना माहित आहे आता घपाघप लोन घेणार आहेत रे बाबा. तर बँक आरबीआयला काय म्हणते, ही छाप रे बाबा, छाप आणि आम्हाला दे. मागणी केलेली आहे, demand by the commercial banks. असे जे आहेत पैसे, असे जे आहेत पैसे, ते पैसे म्हणजे money printed and issued by RBI. Issued खूप महत्वाचा आहे. बँकेने म्हणजे आरबीआयने पैसे छापले आणि आपल्या वॉल्टमध्येच ठेवले. मस्तपैकी तुम्ही आरबीआयला जाऊन पहा, कधी मोका भेटला तर तुम्हाला दिसतात असं गोडाऊन मध्ये हे पैसेच पैसे, बिलकुल काय विचारूच नका, जबरदस्त है ना. तर ते काय करत, प्रिंट मारून त्यांनी स्वतःजवळ ठेवले. कोणाजवळ? आरबीआय जवळ. तर आरबीआय जवळ जर त्यांनी आरबीआयच्या वॉल्टमध्ये ठेवले ते हे का मार्केटमध्ये येणार आहेत का? नाही. म्हणून इश्यूड हा शब्द महत्वाचा आहे. वितरित केलेले आहेत बँकांना. आणि मग बँकांनी मागणी केली, बँकांनी, कमर्शियल बँकांनी मागणी केली आणि मागणी करून आरबीआयनं सांगितलं, बे हे दिलो तर दिलो तुम्हाला पैसे, खर्च करायचे नाही, लोकांले वाटायचे नाही. मग बँक म्हणते का करू? तर म्हणते रिझर्व्ह money म्हणून ठेव. काय कर? रिझर्व्ह money, राखीव पैसा. काय कर म्हणते? राखीव पैसा. अच्छा, मला राखीव पैसा यानं म्हणलं म्हणजे काय, लोकांना द्यायच्याच नाही या मागणी केली तर, म्हणजे हा बी राहीन का, रिझर्व्ह money राहीन का? नाही, कारण सर्क्युलेशन मध्येच नाही, मार्केटमध्येच नाही, है ना. मग असा कोणता पैसा जो बँकेजवळ राहील, आरबीआयने इश्यू केलेला, तो म्हणजे cash in bank. Cash in bank. आणि मग आम्ही जातो, आमचा सेव्हिंग अकाउंट राहते, काढा पैसे.
मग तुम्ही म्हणा, सर, FD मध्ये बी काढतो, चुना लागला तरी चाल. नाही, FD नाही. आत्ताच मला वाटते ना, आत्ताच जातो ATM वर, टाकतो कार्ड, भरकन काढतो ना खर्च करतो, ते वाले पैसे. मग दुसरे कोणते पैसे? बँकांमध्ये कॅश असलेले, कॅश असलेले दुसरे पैसे असे की एखादा म्हणते दिवाळी आली, मला कार घ्यायची आहे, GST कमी झाला, तर बँक म्हणते ये ना बापू, बरबाद व्हाले ये. तो मग घेते लोन. तो का करते मग? लोन. लोन घेतला का मग हा कॅशच्या स्वरूपात येते आणि हा खर्चा होते. बरोबर आहे. म्हणून आपल्याला काय दिसते? Currency issued by commercial central bank and on demand of the commercial bank, and the commercial bank which is handled in the form of cash, not in the form of reserve. ठीक आहे. मग कॅशच्या डिमांड अशा वेगवेगळ्या होऊ शकतात आणि म्हणून बँकांकडील रोख, cash with the banks, and लोकांजवळील रोख, कॅश विथ the people, हे दोन्ही मिळून काय होते? काय होते? Money in circulation. पण RBI छापते छापते आणि काही नोट लमचे लोक पुडचुंड्या बांधून ठेवतात तर खराब होतात, फाटतात. मग ते आपण बँकेमध्ये देतो, बँकवाल्याला घेणंच आहे. मग बँकवाला का करते? काय करते बँकवाला? बँकवाला RBI ला पाठवते, बाबा हे खराब झाले, सॉइल नोट, खराब झालेले नोट. मग RBI का करते? त्याचे टुंग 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 करून घेते. म्हणजे काय केलं? Removed, currency removed by RBI. दुसरा तुम्हाला माहित असाल, मस्त गुलाबी गुलाबी नोट होती. कोणती? 2000ची. एकदा रात्री 8 वाजता चमत्कार झाला आणि 8 वाजता साप, 2000ची नोट गायब. डिमॉनिटायझेशन झालं, साप. म्हणजेच RBIने ते रिमूव्ह केली, काढून घेतली, चलनातून काढून घेतली. RBI removed the 2000 note from the circulation. म्हणजे त्या सर्व रिमूव्हल केलेल्या, एक तर सॉइल झाल्या असतील, डिमॉनिटायझेशन झाले असेल, वॉटर मे बी, ज्या रिमूव्ह केलेल्या त्या मायनस कराव्या लागतील आणि ज्या इश्यू केल्या त्याच्यातून, that is called as a money in circulation. So by the definition, currency issued by the central bank minus currency removed by the central bank is called as a currency in a circulation. Clear झाला? कॉन्सेप्ट क्लिअर झाला आता? झाला? Okay, very good. Okay, चला मग आता आपल्याला असं दिसते की सर, आजकाल तर आम्ही फोन पे वापरतो, है ना? 10 रुपयाची चहा प्यायला जातो तरी आम्ही फोन पे वापरतो, एवढा मजा येते विचारू नका. क्रेडिट कार्ड आणि फोन पे मध्ये सत्यानाश झालाय.
फोन पे आला म्हणून जिथं गरज नाही तिथे बी खर्च करतो, तिला इम्प्रेस कराले करतो का नाही? फालतूच्या फालतूचाच जिथं पाहिजे तिथं फोन पे लावतो, काही अर्थ नाही. ते कॅश राहिली का जेवढी आहे तेवढेच खर्च करू, नाही आहे तर म्हणून नाही रे बाबा राहू दे, आता का करू, बरोबर आहे ना, राईट का नाही? हा ना. तर तसाच क्रेडिट कार्ड आहे रे बाबा उडव, तर त्याच्यानं सत्यानाश झाला. हे जे EFT मोड आला, EFT म्हणजे इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर, म्हणजे तुमचा डेबिट क्रेडिट कार्ड म्हणा, फोन पे आता म्हणा, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स म्हणा, ते आले. त्याच्यामुळं काय झालं, actual circulation of currency in a physical form, in a physical form it is declining substantial, है ना, फार कमी प्रमाणात यायला लागलं. खरं भारतात तर पॅराडॉक्सिकल सिच्युएशन आहे. डिमॉनिटायझेशन केलं आणि असं गृहीत धरलं की सर्क्युलेशन जे आहे है ना मनीचं, ते फिजिकल फॉर्म मधलं कमी होईल, काय चलमचं अजून वाढलं, कुठून कुठं आणलं बाबा, इंडियाला समजणं आणि इंडियनला समजणं कठीणच आहे, कुठून आलं तर माहित नाही. पण इन जनरल जेव्हा आपण इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर वापरतो तेव्हा काय होते, तेव्हा फिजिकल फॉर्म करन्सीचा सर्क्युलेशन मध्ये कमी होतो आणि व्हायलाच पाहिजे. जसं उदाहरणार्थ नॉर्डिक कंट्री आहे, नेदरलँड आहे, स्वीडन आहे, इथे फार कमी 2% 3% असं ट्रान्झॅक्शन आपल्याला कॅशमध्ये होताना दिसते. बाकी ऑलमोस्ट सगळं EFTच्या माध्यमातून होते. EFTच्या माध्यमातून झाल्यामुळे जो रिमूव्हलचा इश्यू आहे, सॉइल कॉइन्स आहे किंवा सॉइल नोट्स आहेत, हा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह होतो आणि स्मूदन ट्रान्झॅक्शन होतं. ब्लॅक money हा कमी प्रमाणात जनरेट होतो. परंतु सोसायटी एवढी स्टॅटिक नाही, सोसायटी डायनॅमिक आहे. तर काही वेळेला अत्यंत काही बदल होतो जबरदस्त, आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला असं दिसतं की ऑनलाईन ट्रान्झॅक्शन फार कठीण होऊन जातात आणि अशा वेळेला आपल्याला फिजिकल फॉर्म मधलं करन्सी सर्क्युलेशन दिसून येतं. त्यातलं सुंदर उदाहरण काय आहे, Disaster, all forms of disaster. आता युद्ध चालू आहे, रशिया युक्रेनचं म्हणा, इस्रायल पॅलेस्टाईनचं म्हणा, हे युद्ध चालू असल्यामुळे जिथे वॉर टॉर्न कंट्री आहे किंवा वॉर टॉर्न एरिया आहे तिथे सर्व नष्ट झालेलं असतं. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होणं कठीण होतं आणि इमिडिएट डिमांड्स असतात. मध्यंतरी एक फार सुंदर व्हिडिओ गाजला की त्याच्या मुलाला बिस्किटचा पुडा पाहिजे होता, तो पण मिळणं कठीण होतं, तो अत्यंत महाग भेटायला लागला तरी त्याने घेतला त्या आपल्या मुलासाठी. अत्यंत वाईट परिस्थिती आपल्याला दिसून येते. मग तेव्हा काय चालतं, ऍक्च्युअल करन्सी चालते. तेव्हा काय चालतंय? कारण की online transactions because of all this things सगळं कट झालं राहतं, नेट बंद झालं राहतो, मोबाईल्स नसतात, काही नाही. आणि तशा वेळेला आपल्याला काय दिसतंय की फिजिकल फॉर्मचा करन्सी सर्क्युलेशन दिसून येतं. दुसरं अजून एक, एजेड पॉप्युलेशन जर असेल तर they prefer in general physical transaction than the online transaction because of some fear or not having any acquaintedness with the system वगैरे जे काय असेल त्याच्यामुळे ती इच्छुक नसतात, भीती असते त्यांच्यामध्ये. आता गंमत अशी बघा बरं, जपान हा जगातील प्रगत देश आहे, टेक्नॉलॉजिकली पण प्रगत देश आहे, पण जपानमध्ये फिजिकल करन्सीचं सर्क्युलेशन बऱ्यापैकी आहे, more than 20%. Why? Because there are more age population. जपानमध्ये अधिकाधिक एजेड पॉप्युलेशन आहे. भारतामध्ये पण आपल्याला दिसून येते, पण एजेड पॉप्युलेशनच्या जागी आपण काय दिसतोय, बघतोय, रुरल एरियामध्ये जे आहे, रुरल एरियाचे एजेड पॉप्युलेशन हे जास्तीत जास्त फिजिकल फॉर्म मधलं यूज करतात सर्क्युलेशन. अर्बन याच्यामध्ये ते फार थोडाफार कमी आहे. पण इंडियामध्ये अजून एक खास गोष्ट आहे की बरेचसे इलिगल ट्रान्झॅक्शन्स हेवी प्रमाणात, पॅरलल इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो ती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्याला काय दिसते, फिजिकल फॉर्म मधलं ट्रान्झॅक्शन वाढताना दिसते. पण अजून एक पॅराडॉक्स बघा, खूप सुंदर आहे. एकीकडे फिजिकल फॉर्म मधलं ट्रान्झॅक्शन सर्क्युलेशन हे दिसत असलं, पण ते मार्केटमध्ये येत नसल्यामुळे it is not a part of circulation of money. म्हणजे फिजिकल फॉर्मचे नोट्स एका बाजूला सर्क्युलेशन मधून कमी होताना दिसतात है ना, आणि दुसऱ्या बाजूला ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचं जे हे आहे चलन, हे भारतामध्ये जबरदस्त आपल्याला दिसून येते. म्हणजे काय दिसतंय की भारतीय नवीन गॅजेट्स ऍक्सेप्ट करायला, अडॉप्ट करायला पर्टिक्युलरली यंगस्टर्स रेडी असतात, पण पॅरलल इकॉनॉमी रन असल्यामुळे actual circulation out of the market होताना दिसतं आणि त्याचीच परिणिती आपल्याला वेगळ्या प्रकारे दिसून येते. ते आपण पुढे चर्चा करू. डिमांड फ्रॉम इंटरनॅशनल मार्केट, ते कोणत्या बाबतीमध्ये? जो money, जो करन्सी इंटरनॅशनल करन्सी आहे, इंटरनॅशनल करन्सी आहे ज्याची डिमांड भरपूर आहे. उदाहरणार्थ डॉलर, अमेरिकन डॉलर हा जगामध्ये ऑलमोस्ट सर्व देश मागतात ट्रेडिंग करायला वगैरे, त्याची जास्तीत जास्त डिमांड आहे. त्यामुळे ते आपल्या फॉरेक्समध्ये अधिकाधिक डॉलर यावं याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे सुद्धा सर्क्युलेशन जे आहे फिजिकल फॉर्म मधलं आपल्याला अधिकाधिक दिसून येतं. Getting the point? म्हणजे despite of electronic fund transfer, it is an assume that the circulation of a physical form of currency है ना has to be decline, but तसं होत नाही because of this factors. Clear? Okay, ठीक आहे. आता त्याचा परिणाम काय होतो?
सर्क्युलेशन ऑफ मनीचा परिणाम काय होतो बघा, लक्षात घ्या. चलनातील पैसा, circulation of money is a one major component of supply of money, है ना. पैशाच्या पुरवठ्याचा एक भाग आहे. Money supply is a broader concept. Money supply is a broader concept. It includes not only the physical form of money but all other forms of the money. पैशाचे आपण स्वरूप पाहिलेले आहे पैसा या जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये, तुम्ही नसेल पाहिला तर पाहून घ्या, पुन्हा सांगतो तुम्हाला. तर पैशाचे विविध फॉर्म्स मिळूनच money सप्लाय बनलेला आहे. परंतु पैसा कसा आहे? money सप्लाय मधला मोस्ट लिक्विड ॲसेट, अत्यंत तरल मत्ता, अत्यंत तरल मत्ता हा जो एक क्लास आहे, एक वर्ग आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिमांड डिपॉझिट दिसतील, आहे ना, चेक्स दिसतील, हुंडी पण दिसेल, आपला ॲक्च्युअल करन्सीज वगैरे दिसतील. तर ॲक्च्युअल करन्सी जर फिजिकल फॉर्म मध्ये पाहायला बघितलं आपण तर आपल्याला काय दिसतं? It is major component of the most liquid asset class. त्याच्यातला आपल्याला अधिक मेजर कॉम्पोनंट दिसेल. आता गंमत अशी आहे की जर असं गृहीत धरा की एकूण money पुरवठा आहे, एकूण पैसा आहे वेगवेगळ्या प्रमाणातला, तो जर 100 रुपये असेल आणि त्याच्यापैकी ॲक्च्युअल पैसा जो मार्केटमध्ये फिरत आहे तो 60-70 रुपये असेल, तर हा ॲक्च्युअल फिरणारा पैसा काय करतो? हा गुंतवला जातो का, इन्व्हेस्ट होतो का? तो तर ॲक्च्युअल फिरत आहे मार्केटमध्ये. मग ॲक्च्युअल मार्केटमध्ये फिरत आहे तर हा इन्व्हेस्टमेंट करणार नाही, हा काय करेल? डिमांड जनरेट करेल. मग इन्व्हेस्टमेंट नाही तर प्रोडक्शन नाही, आणि प्रोडक्शन नाही तर एम्प्लॉयमेंट नाही, मग पर कॅपिटा इन्कम कसं वाढेल? वाढू शकणार नाही, पगार मिळत नाही आणि मग नेक्स्ट डिमांड जनरेट होऊ शकत नाही. म्हणजेच काय, लिक्विड फॉर्म मध्ये जर डिमांड जास्त असेल, म्हणजे पैसा लोकांकडे खूप जास्त असेल, दुसऱ्या फॉर्म मधला पैसाच नसेल, लिक्विड फॉर्म मध्येच पैसा असेल, तर केवळ मागणी वाढेल आणि मागणी ही त्या क्षणाला वाढेल, पुढे त्याचं इन्व्हेस्टमेंट होत नाही, म्हणून भविष्यातील मागणी वाढू शकत नाही किंवा भविष्यात पर कॅपिटा इन्कम किंवा पर्चेसिंग पॉवर जो आहे तो वाढू शकत नाही. म्हणजे ही डिमांड काय झाली? टेम्पररी झाली, सेल्फ सस्टेनिंग झाली का? नाही, नाही. आता ही डिमांड वाढली, है ना? डिमांड वाढली का काय वाढते? भाव वाढते. डिमांड वाढली का काय वाढते? भाव वाढते. म्हणजेच आपल्याला दिसते इन्फ्लेशनची रिस्क जी आहे, किंमत वाढीचा धोका असा नक्कीच होतो. आणि किंमत वाढीचा धोका वाढला म्हणजे किंमत वाढ व्हायला लागली की समजा रुपयाचं मूल्य, value of money is decline, value of money is decline. आणि भविष्यात मग आपल्याला काय दिसतंय की याच्यामुळे विशियस सायकल तयार होते, मागणी सुद्धा आपोआपच कमी होते. लक्षात आलं ना? ठीक आहे. तिसरं महत्वाचं आहे impact on a monetary policy. नाणेविषयक योजनेवर परिणाम पडतो. अधिकाधिक पैसा जर लोकांच्या हातात राहिला तर तो केवळ खर्चासाठीच होतो. बरेच वेळा तो लक्झरी आयटमवर खर्च होऊ शकतो, है ना? बेसिक नेसेसिटीज याच्यावर कमी खर्च होतो आणि जे लक्झरी आयटमवर खर्च होतो त्याचे नंतरचे परिणाम वाईट असतात. आणि डिमांड जास्त वाढत असल्यामुळे इन्फ्लेशन होतं, किमती वाढतात. किमती वाढत असल्यामुळे ती जर सायकल फिरली तर इकॉनॉमी कोलॅप्स होऊ शकतात. मग मॉनिटरी पॉलिसीचं काम काय असते त्यावेळेला? केवळ इन्फ्लेशनला चेज करणे, पकडणे. तो काही पकडल्या जात नाही. मॉनिटरी पॉलिसी खूप टाईट करते. जास्त जर ताणलं, टाईट केलं तर काय होते? बूम, ब्लास्ट होऊन जाते आणि इकॉनॉमी कोलॅप्स होते, मॉनिटरी पॉलिसी फेल होऊन जाते. मॉनिटरी पॉलिसी फेल होऊन जाते, जमेच नाही आणि अख्ख्या अर्थव्यवस्थेचा सत्यानाश होऊन जाते. म्हणून काय याच्यावरून सिद्ध होते? कोणती अति असली गोष्ट है ना, तर अति तिथं बस माती असंच होऊन जाते. त्याच्यामुळे सर्क्युलेशन आहे ना, money circulation shall be controlled, rather shall be regulated so that the demand and the investment shall be balanced. Getting the point? लक्षात आलं? क्लिअर झाला कॉन्सेप्ट? झाला असं मला वाटते, काय प्रॉब्लेम नाही. मग अभ्यास तर करता, मग ऑल the best.